वैजापूर उपविभागीय कार्यालय येथे दिनांक तेवीस जानेवारीपासून गंगापूर येथील तरुणांचे सकाळी उपोषण सुरू असून काटेपिंपळगाव येथील गट क्रमांक दोनशे नऊ मधील पंचवीस एकर इनामी जमीन तहसीलदार व नायब तहसीलदार मंडळ अधिकारी तलाठी यांनी संगनमत करून सदरील जमीन परस्पर गावातील नागरिकांच्या नावे करून फेर केल्याप्रकरणी संबंधित तहसीलदार, नायब तहसीलदार, मंडळ अधिकारी, तलाठी यांच्यावरती चौकशी करून कार्यवाही करावी अशी मागणी गंगापूर येथील बाळासाहेब बनसोड काटे पिंपळगाव येथील कडूबाळ धनाळ यांनी उपविभागीय अधिकारी यांच्याकडे केले आहे.
नमस्कार, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे India Sting news मध्ये. आपण आज आलो आहे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील वैजापूर तालुक्यात वैजापूर येथील उपविभागीय दंडाधिकारी या कार्यालयामध्ये आणि या ठिकाणी काटेपिंपळगाव येथील दोन समाजसेवक गेल्या दहा दिवसापासून आम साखळी उपोषण करत आहेत आणि साखळी उपोषणाचा त्यांचं नेमकं पाठीमागं काय कारण आहे आणि कशासाठी ते उपरण उपोषण करतायत आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊयात.
आम्ही गेल्या डिसेंबरमध्ये सत्तावीस तारखेला माननीय उपविभागाधिकारी डॉक्टर अरुण जराड साहेब यांना निवेदन देऊन काटेपिंपळगाव सजाअंतर्गत असलेल्या काटेपिंपळगाव शिवार गट क्रमांक दोनशे नऊ यामध्ये जी इतर हक्कामध्ये जी शासकीय जमीन आहे काटेश्वर महादेव इनाम म्हणून जी महादेवाची इनाम आहे थोडक्यात सांगायचं म्हणजे, परंतु सदर गटामध्ये काही लोकांनी आपली नावे वरिष्ठ अधिकारी जे काही मंडळ अधिकारी, नायब तहसीलदार व तसेच तलाठी यांना संगनमत करून आपल्या नावे ती हडप केलेली आहे. आणि आम्ही प्रशासनाला कळवलं की बाबांनो ही जी जमीन यांनी हडप केलेली आहे तुम्ही यांचे नावे तत्काळ काढा, याला काही कुठलं तुम्हाला काही मुहूर्त शोधायचं नाही, बरोबर आहे की नाही, तुम्ही तत्काळ ते, कारण शासनाचे महाराष्ट्र शासनाचे आदेश आहे एस डी एम साहेबांना. मग मला एक विचारायचं आहे आपल्या या मीडियाच्या माध्यमातून मला माननीय डॉक्टर अरुण जराड साहेब व तसेच गंगापूरचे विद्यमान तहसीलदार तथा तालुका दंडाधिकारी सतीश सोनी यांना विचारायचं आहे की तुम्ही या दोन्ही तालुक्यामध्ये तुम्ही धडाडीनं अतिक्रमणाच्या मोहीम राबवल्या, बरोबर आहे की नाही? आणि मग एका बाजूला आम्ही मागणी करतोय की हे जे लोकांनी अतिक्रमण केलं आणि आपलं या अशा प्रकार जो प्रकार घडला यांच्यावर कारवाई करा, परंतु तुम्ही कुठल्याही प्रकारे गांभीर्य घेत नाही. आज आम्ही गेल्या दहा दिवसापासून इथं जे वातावरण आहे, डास मच्छर आम्हाला डासतायत, तरी बी आम्ही आमची भूमिका आम्ही ठाम आहे की बाबा ते तत्काळ तुम्ही काढा. आणि आपल्या मीडियाच्या माध्यमातून पण आम्ही तुम्हाला भविष्यात सांगतो, ही आज आम्ही दहा दिवस बसलो याच्यासाठीच बसलो की तुम्ही यांची नावं काढा आणि ही जी मालमत्ता आहे शासनाची शासनाच राहू द्या, चांगला मोठा बोर्ड लावा तिकडं काटेपिंपळगाव मालगाव रस्त्यावर, आमचं काय त्याला प्रॉब्लेम नाही, लावा, आमचं त्याला स्वागत राहील. आम्ही जर प्रशासनाला जर तेवढं जमत नसेल तर आम्ही एक सामाजिक आवड आहे म्हणून आम्ही त्या बोर्डाचा खर्च पण तिथं करू, परंतु भविष्यामध्ये आमचं आंदोलन संपल्यानंतर तुम्ही असं म्हणायला नको की बाबा यांनी आंदोलन मागं घेतलं, बरोबर आहे की नाही? तसं आम्ही आंदोलन मागं घेणार नाही, जोपर्यंत आमच्या क्षमता आहे, शक्ती आहे तोपर्यंत आम्ही माघार घेणार नाही. तरी माननीय साहेबांना आम्ही या माध्यमातून सांगतो की आपण कुठल्याही प्रकारे विलंब करू नका. महाराष्ट्र शासनाचे आपणाला सर्वस्वी अधिकार प्राप्त आहेत, त्याच्यामुळं आपण कुठला काबर विलंब करतायत, आम्हाला याची लेखी द्यावा एस डी एम साहेबांनी. कारण तुम्ही वैजापूरमध्ये अतिक्रमण धडक मोहीम राबवली, मालगावमध्ये राबवली, गंगापूरमध्ये राबवली, ठीक आहे, जनतेच्या हितासाठीच राबवली.
ती ज्या प्रकारे राबवली असेल त्या प्रकारे तुम्ही या इथं बी राबवा ना. तुम्हाला कोणा रोखलं? काही तुम्हाला राजकीय प्रेशर आहे का? असेल तर आम्हाला कळवा, कोण आहे आम्ही त्यांच्याकडे पाहतो, बरोबर आहे की नाही? जर तुम्ही राजकीय मंडळी जर तुम्हाला कोणी पाठीशी घालत असेल तर दबाव आणत असेल तर आम्ही त्यांचा हिशोब घेतो ना, बरोबर आहे की नाही? तरी आम्हाला आम्ही कळकळीची विनंती करतो की कोणी कोणाच्याही दबावाला बळी पडू नये प्रशासनाने, कारण प्रशासनाने आपलं आपलं काम आपल्या आपल्या पद्धतीने कायदेशीररित्या पार पाडावं, एवढीच आम्हाला आपल्या माध्यमातून कळकळीची विनंती.
एक प्रश्न असा विचारावा असं वाटतो, जी जमीन आहे तुम्ही म्हणता की तेथील गंगापूर येथील तहसीलदार, तलाठी आणि मंडळाधिकारी यांनी ती जमीन दुसऱ्याच्या नावे केली, तर ही जमीन नेमकं यापूर्वी ती कोणाच्या मालकीची होती?
काटेश्वर महादेव इनाम यासारखे महाराष्ट्रामध्ये हजारो एकर जमिनी आहेत आणि ह्या जमिनी शासनाने दोन हजार दहामध्ये सांगितलेलं आहे की शासन आदेश काढून या सर्व शासनाच्या आहेत. परंतु काय झालं की वरिष्ठ अधिकाऱ्यांनी लोकांना त्यांना काय वाटतं लोकांना काही समजत नाही, परंतु आमच्यासारखे आज सुज्ञ नागरिक आज बी आहेत की ज्यांना समजतं की या जमिनी ह्या शासनाच्या, हे कुठल्या प्रकारे जनतेची किंवा एखाद्या खाजगी व्यक्तीचे होऊ शकत नाही, बरोबर आहे की नाही? जी सार्वजनिक मालमत्ता ती सार्वजनिक राहणार आहे, परंतु या लोकांनी अशा प्रकारे कायद्याचा गैरवापर करून आणि या तलाठी दुर्गाप्रसाद पालक, नायब तहसीलदार अविनाश अंकुश व तसेच मंडळाधिकारी श्री काळे सुंदरराव काळे यांनी हे राजकीय षडयंत्र म्हणजे यांनी जे षडयंत्र काही काही लोकांच्या <clears throat> काही लोकांना हाताशी धरून त्यांनी हे कार्यक्रम केलेला आहे आणि आपल्या नावे ते लावलेलं आहे.
आता गेल्या दहा दिवसापासून तुम्ही या ठिकाणी साखळी उपोषण करतायत आणि तुमच्याकडे जर बघितलं तर तुम्ही दोघंही उच्च शिक्षित तरुण आहात. तुम्हाला एक आवर्जून प्रश्न पुन्हा असा असं विचारावा असं वाटतो, वैजापूर आणि गंगापूर तालुक्यातील जी सध्याची न्यायव्यवस्था आहे ही योग्य ते काम करते का? तुम्ही याबद्दल काय भाष्य कराल?
मी माननीय उपविभागाधिकारी डॉक्टर अरुण जराड यांच्या बाबतीत आपल्याला आपल्या माध्यमातून सांगू शकतो की सदरील अधिकारी हे धडाकेबाज कारवाई करणारे अधिकारी म्हणून ओळखले जाते. ठीक आहे, त्यांना त्यांच्या काळात काही विरोध झाला असेल, परंतु त्यांनी आपली कामगिरी धडाकेबाज केलेली आहे आणि आम्हाला शंभर टक्के खात्री आहे की डॉक्टर अरुण जराड साहेब या कामी शंभर टक्के सदरील फेररद्द करतील म्हणजे करतील, यात काही शंका नाही. परंतु आता आम्हाला किती दिवस लावतील, नेमकं एक वर्ष लावते, दोन वर्ष लावते, त्यांच्याकडे कोणते कायद्याचा कोणता आदेश आहे आम्हाला ते माहिती नाही. बघू आता काय होतं काय नाही, पण आम्ही आमची माघार घेणार नाही हे मात्र आपल्या माध्यमातून सांगतो.
तर हे होते गंगापूर येथील एक दोन तरुण आणि समाजसेवेमध्ये अग्रगण्य स्थानी असल्या असणारे आणि समाजहितासाठी कायमस्वरूपी लढा देणारे. तर विश्वरत्न परमपूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाप्रमाणे या दोन तरुणांना उचित न्याय मिळो हीच अपेक्षा. इंडिया स्टिंग न्यूजसाठी प्रतिनिधी रामकृष्ण भवर, वैजापूर.